जय जय. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. मोहिते इन्व्हेस्टमेंट आयोजित अंडर अंडर आर्म क्रिकेट स्पर्धा दोन हजार सव्वीस इथं आलेल्या सर्व तमाम क्रिकेट प्रेमींचं आणि खेळाडूंचं मी मोहिते इन्व्हेस्टमेंटच्या वतीनं आपण कालपासून आज इथं उपस्थिती नोंदवलेली आहे. पहिल्या पहिल्यांदा मी आपल्या सर्वांच्या आमच्या मोहिते इन्व्हेस्टमेंट या कंपनीच्या वतीनं आणि या कंपनीचे प्रोप्रायटर प्रदीपजी मोहिते यांच्या वतीनं मी आपल्या सर्वांचे स्वागत करतो, आपणास धन्यवाद देतो. बंधुजनो, या स्पर्धेचे नियोजन करताना आमचे बंधू प्रदीपजी मोहिते यांनी पहिल्यांदा सोळा टीम घेईन असं घोषित केलं, परंतु या स्पर्धेचा वाढता आशीर्वाद पाहता त्याने आज आपल्या विभागातील पस्तीस टीमना म्हणजे shriwardhan आणि म्हसळा या तालुक्यामधून पस्तीस टीमना इथं खेळण्याचा विनामूल्य प्रवेश विनामूल्य प्रवेशानं इथं त्यांना खेळण्याचा आनंद दिलेला आहे आणि तो आनंद आपण घेत आहात. बंधुजनो, या स्पर्धेचं मुख्य तुम्हाला आकर्षण सांगतोय की या स्पर्धेमध्ये कोणी हारणार नाही आणि कोणी खाली हाताने जाणार नाही. प्रत्येक जणांच्या हातामध्ये, प्रत्येक टीमच्या हातामध्ये ट्रॉफी असणार आहे, असं असणार आहे. हे या प्र या स्पर्धेचं मोहिते इन्व्हेस्टमेंटच्या वतीनं फार मोठं योगदान आहे. धन्यवाद त्यांचं, त्यांना हे धन्यवाद दिलेच पाहिजे आपण सर्व खेळाडूंना. आणि आता हा सामना होत आहे
आरावी आणि रानवली.
AARAVI आणि रानवलीच्या दोन संघामध्ये. एक ओव्हरचा सामना आहे. दोन्ही संघाच्या संघनायकाने याची नोंद घ्यावी आणि त्या खेळाडूंना. आता सामना सुरुवात होत आहे. बॉलिंगसाठी कोण आहे?
रुपेश
रुपेशजी बॉलिंगसाठी येत आहेत आणि बॅट्समन नाही तो सुमित,
आणि सनी, सुमित आणि सनी.
सुमित आणि सनी. चला, रुपेशजी पहिला बॉल घेऊन येत आहेत. अतिशय सुंदर आणि डॉट बॉल त्यांनी आपल्या टीमसाठी घेतलेला आहे. ज्या पद्धतीनं एक ओव्हरच्या मॅच खेळवल्या जात आहेत त्या पद्धतीनं गोलंदाजी करतात रुपेश. पुन्हा एकदा दुसरा बॉल घेऊन आणि हा दुसरा बॉल वाईड बॉल म्हणून घोषित केलेला आहे पंचानं. एक बॉल दोन धावा, बरोबर ना? एक बॉल एक धाव. आणि पुढचा अतिशय सुंदर टोळलेला चेंडू, परंतु बघूया सीमारेषेच्या बाहेर सहा रनासाठी. अशा.
सिक्स सहा रन अशा पद्धतीनं तीन बॉल तेरा रन झालेले आहेत. रुपेशजी आपण एक ओव्हरचा मॅच खेळत असताना अतिशय सुंदर हा सुद्धा एक सुंदर फटका आणि उत्तमरित्या झेल घेतलेला आहे. आपल्या जाळ्यामध्ये रुपेशजींनी हा ती फलंदाज अडकवला आणि सुमित बाद झालेला आहे. चार चार बॉल तेरा धावा. आता शुभम जात आहे फलंदाजी करता आणि रुपेश पुन्हा आपल्या षटकाचा पाचवा बॉल घेऊन येत आहेत आणि वन डे बापोली टीम आले असेल तर त्याची नोंद त्यांनी येऊन द्यायची आहे. इकडे विकेट गेलेला आहे हा, म्हणजे रन नसेल ना, तेरा रन फक्त. आणि अतिशय सुंदर असा फटका दिलेला आहे, सिक्स रन सहा रन. मला वाटतं वीस रनला विन, एकोणीस धावा झालेल्या आहेत, वीस रनला विन असतील तर त्यांनी माईक ही नोंद करावी. बापोली सुद्धा मी आपल्याला बापोली गावाला पुन्हा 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 पुकार देत आहेत. आपण दिले त्याची आल्याची नोंद दिलीच नाहीत तर आपला संघ मग त्या संघाबाबत कमिटी योग्य तो निर्णय घेईल. मी हा आपल्याला दुसरा पुकार दिलेला आहे, जर आला असाल तर आपली नोंद द्यावी, कृपया आम्हाला सहकार्य करावं. कालेश्वरीला सुद्धा मी आली बापोलीवाल्याने आपण आल्याची नोंद द्यावी. बंधुजन, या स्पर्धा घेण्यामागचं मूळ उद्देश तुम्हाला मी आता सांगितलेला आहे की आपल्या तालुक्यामधून बहुजन आणि वंचित असलेल्या प्लेयरना इथं बाहेर या स्पर्धेद्वारे द्वारे आपलं असलेलं आपल्या आपल्या अंगामध्ये असलेलं कौशल्य दाखवण्याची ही वेळ आहे आणि त्याकरताच एक आमचे हे हरवणारे असणारे प्रदीपजी मोहिते यांनी ही मॅच घडवलेली आहे. चला आरावीकडून बॉलिंगसाठी येत आहे शुभम आणि रानवलीच्या बॅटिंग राज करत आहेत. बघूया पहिला बॉल, एक बॉल एक रन ना, एक रन.
ए थांबा, ए जाऊ नका कुठे, थांबा.
पुढचा सामना खारगाव ए वर्सेस कालेश्वरी. चला एक विकेट गेलेला आहे. मला वाटतं दोन दोन चेंडू धावा किती?
टॉस टॉस
एक धाव, दोन चेंडू एक धाव. हा अतिशय वन डे तीन बॉल दोन रन. तीन बॉल मध्ये किती रन पाहिजे त्यांना? दोन रन म्हणजे अठरा, अठरा रन. दोन तीन बॉल मध्ये अठरा रनची गरज. नो बॉल आणि हा मला वाटतं दोन धावा डिक्लेअर कर, तीन धावा, तीन धावा, टोटल पाच धावा.
एकूण एकूण पाच.
खारगाव ए विरुद्ध कालेश्वरी. चला नाणेफेकीचा कौल होत आहे. चला कालेश्वरी जिंकले आणि अतिशय सुंदर टोलवला फटका, चार रन, चार रन, चार रन. बॉल किती झाले? दोन बॉलला अकरा रन. विन साठी कंपल विन विन साठी दोन बॉलला अकरा रन. चला पुढील बॉल घेऊन येतात आणि अतिशय सुंदर टोलवलेला फटका. मला वाटतं हा नाही, अतिशय सुंदर क्षेत्ररक्षण, जरी आउटफील्ड खराब असले तरी अतिशय सुंदर आणि दोनच रन दिलेले आहेत. आणि हा तिसरा बॉल आणि तिसरा बॉल सॉरी शेवटचा बॉल आणि शेवटच्या बॉलमध्ये अशा प्रकारे आरावी.